नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये इंग्लिश बोला बेधडक. तर मित्रांनो, आज आपण डीड या विषयावर बोलणार आहे. तर मित्रांनो, डीड कधी वापरलं जातं, कोणत्या काळामध्ये वापरलं जातं, त्या संदर्भातचा आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. तर चला तर व्हिडिओ चालू करू. डीड. तर मित्रांनो, डीड म्हणजे काय? डीड म्हणजे केले. डीड हे कायम भूतकाळात वापरलं जातं. डीड हे कायम कधी वापरलं जातं? भूतकाळात. Did did हे कायम पास्ट टेन्समध्ये वापरलं जातं. कोणत्या टेन्समध्ये? इंग्लिशमध्ये पास्ट टेन्समध्ये वापरलं जातं. तर मित्रांनो, डीड हे कायम क्रिया घडून गेलेली असते त्यावेळी वापरलं जातं. कधी वापरलं जातं? आपली क्रिया घडून गेलेली असते त्यावेळी डीडचा उपयोग केला जातो. चला तर आपण डीडची काही उदाहरणे आहेत ते आपण बघूया. Did you miss me? Did you miss me? तुला माझी आठवण आली का? तुला माझी आठवण आली का? मित्रांनो, हा आपण प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे भूतकाळात घटना होती ती. तुला माझी आठवण आली का, म्हणून आपण डीड वापरलं आहे. Did you live here? Did you live here? तुम्ही इथे राहत होता का? तुम्ही इथे राहत होता का? Did you invite him? Did you invite him? तुम्ही त्याला आमंत्रित केले होते का? Did you invite him? तुम्ही त्याला आमंत्रित केले होते का? Did you take a bath? Did you take a bath? तुम्ही आंघोळ केली का? तुम्ही आंघोळ केली का? तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर पुढले वाक्य बघू. Did he speak at all? Did he speak at all? तो अजिबात बोलला का? तो अजिबात बोलला का? Did he go to see Mary? Did he go to see Mary? तो मेरीला भेटायला गेला होता का? तो मेरीला भेटायला गेला होता का? Did he propose to you? Did he propose to you? त्याने तुम्हाला प्रपोज केला का? त्याने तुम्हाला प्रपोज केला का? Did you get your wish? Did you get your wish? तुम्हाला तुमची इच्छा मिळाली का? तुम्हाला तुमची इच्छा मिळाली का? Did you say something? Did you say something? तुम्ही काही बोललात का? तुम्ही काही बोललात का? तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.